योगनिद्रा हा शब्द ऐकल्यावर आपल्याला वाटेल की हा काहीतरी अवघड व गूढ प्रकार असला पाहिजे. प्रगत योगी, संन्यासी यांच्यासाठी हा प्रकार असावा. आपल्याला हा समजणार नाही व आचरणात आणणे तर मुळीच जमणार नाही. पण मित्रहो, तसे मुळीच नाही. योगनिद्रा हा अत्यंत सुलभ असा मार्ग आहे. थोड्याशा प्राथमिक अभ्यासाने हा मार्ग कोणीही वापरून अनेक तऱ्हेने त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. नमस्कार, मी वीरा आणि आपले Shivoham Fitness Mantra हार्दिक स्वागत करतो. आजचं हे सत्र खास 1 महिन्यांपासून 5 वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी तयार केले आहे. या वयात त्यांचा मेंदू जलद विकसित होतो आणि त्यामुळे शांत झोप, विश्रांती आणि भावनिक सुरक्षितता खूप महत्त्वाची असते. ही लहान मुलांसाठीची योगनिद्रा म्हणजे एक प्रेमळ, संथ आणि संगीतमय ध्यान साधना आहे, जिच्या माध्यमातून मुलांचं मन शांत होतं, झोप सुधारते आणि आतून सुरक्षित वाटायला लागतं. वय 1 महिना ते 5 वर्षे या वयातील मुलांसाठी योगनिद्रा म्हणजे हसत खेळतच असावी. पहिला प्रकार म्हणजे आईने मुलाच्या भ्रूमध्याभोवती म्हणजेच तीट लावायच्या जागी आपल्या हाताचे बोट गोल गोल फिरवावे व म्हणावे, अडगुल मडगुल सोन्याचं कडगुल, रुपयाचा वाळा तान्या बाळा तीट लावू, असे 5-6 वेळा म्हणावे. प्रत्येक वेळी कपाळावर तिटीच्या जागी बोट टेकवावे. नंतर आईने मुलाच्या अवयवांना बोटाने स्पर्श करत करत पुढील प्रमाणे म्हणावे. उजवा हात करंगळी अरंगळी मधले बोट चाफेकळी, अंगठा तळहात मळहात मनगट कोपर ढोपर गळा गुटी हनुवटी, भाताचं बोळक वासाचं नाक देवाच्या समया. दोन्ही डोळ्यांच्या वरच्या पापण्यांवर बोटे हलकेच टेकवावे. सूर्यदेव तिटीच्या जागी बोट टेकवावे आणि मस्तकावर भगवंताचे विश्रांती स्थान टाळूवर हलकेच हात ठेवावा.
हाच क्रम डाव्या हाताला करावा. एकेवेळी डावा व उजवा हात मिळून सुरुवातीस एक आवर्तन असे दिवसातून 2-3 वेळा करावे. मूल आनंदात खेळत असेल अशी वेळ घ्यावी किंवा झोपेच्या आधीची. मूल 3 महिन्याचे होईपर्यंत हेच चालू ठेवावे. मूल 3 ते 6 महिन्याचे असताना प्रत्येक वेळी 2 आवर्तने असे 3दा करावे. 6 महिने ते 1 वर्ष प्रत्येकी 3 आवर्तने असे 3दा करावे. मूल 1 वर्षाचे झाल्यावर दोन्ही हाताची आवर्तने झाल्यावर पुढे दिल्याप्रमाणे आईने मुलाच्या अवयवांना स्पर्श करत म्हणावे. उजवा पाय करंगळी अरंगळी, मधले बोट पहिले बोट, अंगठा तळपाय, टाच घोटा, पिंढरी गुडघ्याची वाटी, मांडी जांग, पोटी पोट, बेंबी ब्रह्मदेवाचे स्थान, छाती भगवान विष्णूचे स्थान, गळा गणपतीचे स्थान, तोंड सरस्वतीचे स्थान, नाकपुड्या चंद्राचे स्थान, दोन्ही डोळे सूर्याचे स्थान आणि मस्तकावर भगवंताचे विश्रांती स्थान. हाच क्रम डाव्या पायाला करावा. मूल स्वस्थ असेल तर थोडा वेळ स्वस्थ राहू द्यावे व नंतर हलकेच लाडाने हाक मारून त्याला हलवावे व इतर कार्यक्रमाला सुरुवात करावी. ही सवय अगदी लहानपणापासून लावली तर मुलांचे मन, मेंदू व इतर शरीर यांची वाढ उत्तम होते. मूल अधिक खेळकर, समंजस, शांत व बुद्धिमान होऊ शकते. प्रिय पालक हो, जर हे सत्र तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर कृपया लाईक करा, इतर पालकांपर्यंत हे पोहोचावं म्हणून शेअर करा आणि अशाच प्रेमळ व उपयुक्त योग सत्रांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम शिवोहम. आपण सगळेच शुद्ध चैतन्य आहोत. Shivoham Fitness Mantra मी वीरा तुमचं मनपूर्वक आभार मानतो या सुंदर प्रवासात सामील झाल्याबद्दल. धन्यवाद.